नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शनिवार सहा जानेवारी. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, खूप अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यापुढे आलेलो आहे. चला तर मग पाहूया. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची आज शक्यता आहे. आज दुपारून एक वाजल्याच्या सुमारास हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा भाग येत आहे. नाशिकमधील जर आपण पाहायला गेलो, इगतपुरी, मनमाड, मालेगाव, साक्री या भागामध्ये आपल्याला आज पाऊस दिसत आहे. सोबतच धुळे जिल्ह्यातील आणि नंदुरबार जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. चाळीसगावमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाऊस दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरचा आपण पाहायला गेलो तर त्यातील छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड, अजंठा या भागामध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच जळगावमधील जामनेरमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज दिसत आहे. बुलढाणा जिल्ह्याचा विचार करायला गेला तर बुलढाणा जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर संभाजीनगरमधील सिल्लोडमध्ये, अजंठामध्ये आणि कन्नड तालुक्यामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. सोबतच बुलढाणा जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असेल तर आपल्याला दिसेल की या भागांमध्ये पावसाची शक्यता दाट आहे. सोबतच लागून असलेला जर आपण पाहायला गेलो, जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात असा हा पाऊस दिसत आहे. जर आपण नीट स्क्रीनवरती पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. अहमदनगर जिल्ह्यातील आपण जर विचार करायला गेलो तर राहुरी, घोडेगाव, पाथर्डी, भागूर या भागामध्ये आज दुपारून पाऊस पडू शकतो. जोरदार स्वरूपाचा हा पाऊस असेल. जर आपण स्क्रीनवरती अजून पाहायला गेलो तर आपल्याला जाणवेल की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील पाथर्डी, गेवराई, माजलगाव या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर माजलगावमध्ये थोड्याफार प्रमाणाचा पाऊस पडू शकतो. गेवराईमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. जर आपण स्क्रीनवरती नीट पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसण्याची दाट शक्यता हवामान विभागाने आज दिलेली आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसणार आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सासवड, राहू, दौंड, शिरूर, मंचर या भागामध्ये आज दिवसभर पाऊस असण्याची शक्यता दाट आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर जेजुरी, बारामती या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. पावसाची शक्यता आज दिसत आहे. शेजारीच लागून असलेल्या सातारा जिल्ह्याचा आपण विचार करायला गेलो तर सातारा जिल्ह्यातील वाई, लोणंद, फलटण या भागांमध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील अजून आपण विचार करायला गेलो तर वडूजमध्ये सुद्धा आपल्याला आणि पाटणमध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. लगत असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी, सा कराड या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज दिवसभर पडण्याची दाट शक्यता आहे. सोबत लागून लागून असलेला कोल्हापूर जिल्ह्यात जर पाहायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यात सीमालगत भागामध्ये जोरदार असा पाऊस आहे. त्यामध्ये कागलमध्ये येतं सोबत इचलकरंजीमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. जर आपण नेट स्क्रीनवरती पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसत आहे. मित्रांनो, जर आपण या व्हिडिओमध्ये जर पाहत असाल तर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रासोबतच काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पुढील दोन ते तीन दिवस हा पाऊस अजून राहणार आहे. त्यामुळे सर्व सता शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.